नमस्कार. आज आपण सिरोंचा तालुका काँग्रेस कमिटीद्वारा आयोजित उन्हाळी आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत तालुका काँग्रेस कमिटीद्वारा धरणे आंदोलन सुरू केले आहे आणि हा विषय पुढं कसं म्हणजे आपल्याला प्रेरणा झाला या गोष्टीवर?
गेल्या 2 महिन्यापासून या क्षेत्रातील शेतकऱ्यांनी रब्बी धानाची कापणी केली आहे आणि या भागात आतापर्यंत धान खरेदी केंद्र सुरू झालेलं नाही. याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांवर बसणार आहे, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना शेतजमीन भाड्यावर घेणे, त्यासाठी लागणारे उपकरणे, बी बियाणे व औषधी यासाठी शेतकऱ्यांना पैशाची अत्यंत गरज असते. पण अद्यापही या क्षेत्रात धान खरेदी झालेला नाही. याचा आर्थिक संकट आज शेतकऱ्यांवर आहे. तर या क्षेत्रातील धान खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावी याकरिता आम्ही तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांसमक्ष तहसील कार्यालयासमोर आंदोलनावर बसलेले आहोत. लवकरात लवकर आंदोलनाला आमच्या मागणीला प्रतिसाद देत शासनातर्फे धान खरेदी केंद्र सुरू करण्यात यावी, अन्यथा 25 मे रोजी माननीय खासदार यांच्या समक्ष, शेतकऱ्यांच्या समक्ष तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने चक्काजाम आंदोलन उभारण्यात येईल.
आणि या समस्येवर जर शासन जर पुढाकार घेतला नाही तर पुन्हा त्याच्याविषयी तीव्र आंदोलन कितीपर्यंत होईल आपलं?
जोपर्यंत आता पुढचं आंदोलन जोपर्यंत 25 तारखेला सुरू होईल आमच्या चक्काजाम आंदोलन, आणि जोपर्यंत धान खरेदी सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही चक्काजाम आंदोलन काही मागे घेणार नाही.
आपण धन्यवाद करतो की या गोष्टीविषयी की आपल्या सिरोंचा तालुक्यामध्ये धानाविषयी जी समस्या उद्भवली आणि तालुका काँग्रेसच्या अध्यक्षाच्या नात्याने त्यांनी त्या समस्याविषयावर कास्तकारीची जाणून घेऊन त्यांनी हा धरणा आंदोलन पुढाकार घेत पुढचं सक्रिय आंदोलन हा त्यांच्या प्रेरणास्रोतामधून कार्यकर्तेही उभे असल्यामुळे आपल्याला आपण पाहता लाईव्ह टेलिकॉस्टमध्ये की कार्यकर्ते पूर्ण हिरवे शोध आपले दुपट्टे टाकून आणि स्वतंत्रपणे एक मागणीला कोणतेही पार्टिसिपेट न करता, कोणत्याही आधारभूत न देता त्यांनी या गोष्टीवर फोकस केलेला आहे. आणि पुढचं आपण पाहतो की आणि एक गोष्ट मला विचारायची आहे की भाऊ, की हे धरण देताना आपल्याला एक कधी अशी काही म्हणजे वाटत आहे का आपण किती लवकर या गोष्टीवर आपण संकर केला पाहिजे?
नाही, या क्षेत्र हा सिरोंचा तालुका हा कृषी म्हणजे शेतीच करते जास्त, प्रामुख्याने कृषीवरच अवलंबून असते. तर या क्षेत्रातील अनेक भागातील लोक आपल्या शेतीच करतात. तर शेतीवर अवलंबून असलेल्या या क्षेत्रातील जे काही शेतकऱ्यांची समस्या आहे, आम्ही मागील अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसोबत आहोत. काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्यांसोबत आहे. त्याच याच्यातून आम्ही या दिवशी आम्ही निश्चित केलो की धान खरेदी झाला पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. म्हणूनच आम्ही शेतकऱ्यांना घेऊन या आंदोलनाला बसलेलो आहोत.
म्हणजे धरणे सर्व पक्षीय की फक्त काँग्रेसचा पक्ष आहे?
नाही, पक्षाच्या काय नाही, काँग्रेस पक्षाचं तर आहेच, त्याचबरोबर सर्व पक्षाच्याही राहायला पाहिजे, सर्व पक्षही आले पाहिजे. कारण की हा माझा एकट्याचा काही माझ्या पर्सनल नाही, हा शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. देश हा शेतकऱ्यावर चालतो. शेतकरी उत्पादन, धान उत्पादन केलं नाही तर देश कसा चालतो? देशाचा मुद्दा आहे, सर्व पक्ष आले पाहिजे.
धन्यवाद दादा, आपण या आपली लहानशी विनंती आणि आंदोलनामध्ये आंदोलन सक्रिय झालं पाहिजे. आमची शुभकामना आपल्यासोबत राहील आणि सरकार या गोष्टीवर लवकर पुढाकार घ्यावा आम्ही सरकारला विनंती करतो. मी विनोद कृष्णा नायडू, जिल्हा प्रतिनिधी, LA6.